नमस्कार मंडळी, 2024च्या पीक विम्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आहे. मंडळी, 2024चा पीक विमा तीन टिगर अंतर्गत वाटप करण्यात आलेले आहे. पोस्ट हार्वेस्टिंगचा पीक विम्याचं वाटप केले जाणार आहे. प्रतिकूल परिस्थितीचा पीक विमा आतापर्यंत वाटप करण्यात आलेला आहे आणि नैसर्गिक आपत्तीचा पीक विम्याचं सुद्धा वाटप करण्यात आलेलं आहे. मग कोणकोणत्या जिल्ह्यासाठी आणि कोणकोणत्या विभागासाठी आतापर्यंत किती निधी वाटप करण्यात आलेले आहे, पहिल्या टप्प्यात किती पैसे वाटप करण्यात आलेले आहे आणि दुसऱ्या टप्प्यात कोणकोणत्या जिल्ह्यात किती निधी वाटप केला जाणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मग त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं किंवा पांढरं सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी आपल्या शेती पिकाचं नुकसान झालं, त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून परभणी असेल, हिंगोली असेल, नांदेड असेल या जिल्ह्यात अधिसूचना काढलेल्या होत्या आणि त्या अधिसूचनेनुसार 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप सुद्धा झालेले आहे. तर इतर जिल्ह्यात सुद्धा जे काही स्थानिक नैसर्गिक आपत्तीचा पीक विमा असेल, प्रतिकूल परिस्थितीचा पीक विमा असेल, या पीक विम्याचं वाटप सुद्धा झालेलं आहे. मग परभणी जिल्ह्यात आतापर्यंत 22 मे पर्यंत 403 कोटी 77 लाखाचा पीक विमा आतापर्यंत वाटप करण्यात आलेला आहे आणि 26 कोटी 7 लाखाचा पीक विमा बाकी आहे. त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. त्याचबरोबर नांदेड जिल्ह्यात 361 कोटी 44 लाखाचा पीक विमा मंजूर करण्यात आला होता आणि यापैकी पहिल्या टप्प्यात 254 कोटी 27 लाखाचा पीक विमा आतापर्यंत वाटप करण्यात आलेला आहे आणि शिल्लक राहिलेला रक्कम जी काही रक्कम असेल 107 कोटी 16 लाखाची पीक विम्याची रक्कम बाकी आहे, ती सुद्धा वाटप केली जात आहे. त्याचबरोबर धाराशिव जिल्ह्यात 229 कोटी 92 लाखाचा पीक विमा मंजूर झाला होता आणि पहिल्या टप्प्यात 218 कोटी 2 लाखाचा पीक विम्याचं वाटप झालेलं आहे. तर 1 कोटी 90 लाखाचा पीक विमा बाकी आहे, तो सुद्धा वाटप केला जात आहे. त्याचबरोबर लातूर जिल्ह्यात जो काही पीक विमा मंजूर झाला होता 246 कोटी 61 लाखाचा पीक विमा मंजूर झाला होता आणि यापैकी पहिल्या टप्प्यात 237 कोटी 40 लाखाचा पीक विम्याचं वाटप झालेलं आहे आणि 19 कोटी 20 लाखाचा पीक विमा बाकी आहे, तो सुद्धा वाटप केला जाणार आहे. त्याचबरोबर बीड जिल्ह्यात 282 कोटी 62 लाखाचा पीक विमा मंजूर झाला होता, तर पहिल्या टप्प्यात 282 कोटी 53 लाखाचा पीक विम्याचं वाटप झालेलं आहे आणि 9 लाखाचा पीक विमा जो काही बाकी आहे तो सुद्धा वाटप चालू आहे. त्याचबरोबर जालना जिल्ह्यात आतापर्यंत 263 कोटी 40 लाखाचा पीक विमा मंजूर झाला होता आणि यापैकी पहिल्या टप्प्यात 162 कोटी 46 लाखाचा पीक विम्याचं वाटप झालेले आहे, तर 100 कोटी 94 लाखाचा पीक विमा बाकी आहे. त्याचबरोबर हिंगोली जिल्ह्यात 178 कोटी 19 लाखाचा पीक विम्याचं मंजुरी देण्यात आली होती आणि यापैकी 172 कोटी 75 लाखाचा पीक विम्याचं वाटप हे झालेलं आहे आणि 5 कोटी 43 लाखाचा पीक विमा जे काही बाकी आहे तो सुद्धा लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे.
त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर 129 कोटी 79 लाखाचा पीक विमा मंजूर करण्यात आला होता आणि यापैकी पहिल्या टप्प्यात 129 कोटी 26 लाखाचा पीक विम्याचं वाटप झालेलं आहे आणि 52 लाखाचा जो काही पीक विमा आहे तो सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच वाटप केला जाणार आहे. त्याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यात 318 कोटी 56 लाखाचा पीक विम्याचा मंजुरी देण्यात आली होती आणि यापैकी पहिल्या टप्प्यात 316 कोटी 14 लाखाचा पीक विमा आतापर्यंत वाटप करण्यात आलेला आहे आणि 2 कोटी 42 लाखाचा पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. त्याचबरोबर अमरावती जिल्ह्यात 61 कोटी 78 लाखाचा पीक विम्याला मंजुरी देण्यात आली होती आणि यापैकी पहिल्या टप्प्यात 50 कोटी 46 लाखाचा पीक विम्याचं वाटप झालेलं आहे आणि 11 कोटी 31 लाखाचा पीक विमा बाकी आहे. त्याचबरोबर अमरावती अकोला जिल्ह्यात 90 कोटी 49 लाखाचा पीक विम्याला मंजुरी देण्यात आली होती आणि पहिल्या टप्प्यात 79 कोटी 53 लाखाचा पीक विम्याचं वाटप हे झालेलं आहे. 10 कोटी 95 लाखाचा पीक विमा अकोला जिल्ह्यात परत एकदा वाटप केला जाणार आहे. त्याचबरोबर वाशिम जिल्ह्यात 88 कोटी 85 लाखाचा पीक विमा मंजूर करण्यात आला होता आणि सर्वच्या सर्व पीक विम्याचं वाटप हे वाशिम जिल्ह्यात झालेलं आहे. त्याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यात 175 कोटी 87 लाखाचा पीक विमा मंजूर झाला होता आणि यापैकी 152 कोटी 152 कोटी 69 लाखाचा पीक विमा पहिल्या टप्प्यात वाटप झालेला आहे. 23 कोटी 18 लाखाचा पीक विमा बाकी आहे, तो सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे. त्याचबरोबर वर्धा जिल्ह्यात 126 कोटी 91 लाखाचा पीक विमा मंजूर झाला होता. 125 कोटी 53 लाखाचा जो काही पीक विमा आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यावर आतापर्यंत जमा करण्यात आलेला आहे. 134 कोटीचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर बाकी आहे, ती सुद्धा वाटप केला जाणार आहे. त्याचबरोबर भंडारा जिल्ह्यात 52 लाखाचा पीक विमा मंजूर झाला होता. 48 लाखाचा पीक विमा आतापर्यंत वाटप करण्यात आलेला आहे आणि 4 लाखाचा जो काही पीक विमा आहे तो सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर येत्या काही दिवसात वाटप केला जाणार आहे. त्याचबरोबर गोंदिया जिल्ह्यात 34 लाखाचा पीक विमा मंजूर झाला होता आणि सर्वच्या सर्व जो काही पीक विमा असेल तो शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आहेत. त्याचबरोबर चंद्रपूर जिल्ह्यात 42 कोटी 69 लाखाचा पीक विमा मंजूर झाला होता. पहिल्या टप्प्यात 35 कोटी 94 लाखाचा पीक विम्याचं वाटप झालेलं आहे. 6 कोटी 74 लाखाचा पीक विमा बाकी आहे, तो सुद्धा लवकरच जमा केला जात आहे. त्याचबरोबर गडचिरोली जिल्ह्यात 5 कोटी 47 लाखाचा पीक विमाला मंजुरी देण्यात आली होती आणि यापैकी 3 कोटी 6 लाखाचा पीक विमा आतापर्यंत वाटप करण्यात आलेला आहे. 2 कोटी 40 लाखाचा पीक विम्याचं वाटप हे येत्या काही दिवसात केलं जाणार आहे. त्याचबरोबर नाशिक जिल्ह्यात 115 कोटी 79 लाखाचा 115 कोटीचा पीक विमा मंजूर झाला होता. 79 कोटी आतापर्यंत वाटप करण्यात आलेले आहे आणि 36 लाखाचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जात आहे, त्याची प्रोसेस सुरू आहे.
त्याचबरोबर धुळे जिल्ह्यात 68 कोटी 76 लाखाचा पीक विमा मंजूर झाला होता आणि आतापर्यंत 22 कोटी 73 लाखाचा पीक विम्याचं वाटप झालेले आहे. 6 कोटी 3 लाखाचा पीक विम्याचं वाटप हे सुरू आहे. त्याचबरोबर जळगाव जिल्ह्यात 55 कोटी 33 लाखाचा पीक विमा मंजूर झाला होता आणि यापैकी पहिल्या टप्प्यात 51 कोटी 68 लाखाचा पीक विम्याचं वाटप झालेले आहे. त्याचबरोबर जे काही उर्वरित पीक विमा असेल, शिल्लक पीक विमा असेल, तो 3 कोटी 64 लाखाचा पीक विमा वाटप केला जात आहे. त्याचबरोबर अहिल्यानगर जिल्ह्यात 171 कोटीचा पीक विम्याचं 171 कोटी 46, 171 कोटी 36 लाखाचा पीक विम्याचं मंजुरी देण्यात आली होती. 144 कोटी 14 लाखाचा पीक विम्याचं वाटप झालेले आहे. 27 कोटी 21 लाखाचा पीक विम्याचं वाटप हे सुरू आहे. त्याचबरोबर पुणे जिल्ह्यात 3 कोटी 76 लाखाचा पीक विमा मंजूर करण्यात आला होता आणि आतापर्यंत 3 कोटी 37 लाखाचा पीक विम्याचं वाटप झालेले आहे. 38 कोटी पीक विम्याची रक्कम बाकी आहे, ती सुद्धा वाटप केली जात आहे. सोलापूर जिल्ह्यात 257 कोटी 40 लाखाचा पीक विमा मंजूर करण्यात आला होता, तर यापैकी 134 कोटी 22 लाखाचा पीक विम्याचं आता पहिल्या टप्प्यात वाटप झालेले. 83 कोटी 18 लाखाचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जात आहे. त्याचबरोबर सातारा जिल्ह्यात 4 कोटी 40 लाखाचा पीक विमा मंजूर झाला होता, यापैकी 51 कोटीचा पीक विमा वाटप झालेला आहे. 3 कोटी 88 लाखाचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जात आहे. सांगली जिल्ह्यात 7 कोटी 37 लाखाचा पीक विम्याचा मंजुरी झाली होती, मंजुरी आली होती आणि यापैकी 7 कोटी 33 लाखाचा पीक विम्याचं वाटप झालेलं आहे. तर 4 लाखाचा जो काही पीक विमा असेल, 4 लाखाचा जो काही शेतकऱ्यांच्या 4 लाखाचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच जमा केला जाणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यात 10 कोटी 53 10 कोटी 59 लाखाची पीक विम्याला मंजुरी देण्यात आली होती आणि यापैकी 8 कोटी 1 लाखाचा पीक विमा आतापर्यंत वाटप करण्यात आलेला आहे. 202 कोटी 58 लाखाचा पीक विमा बाकी आहे, तो सुद्धा लवकरच जमा केला जाणार आहे. त्याचबरोबर आता कोकण विभाग असेल, 9 कोटी 57 लाखाचा पीक विम्याचं मंजुरी देण्यात आली होती आणि आतापर्यंत 3 कोटी सॉरी 3 लाखाचा पीक विम्याचं वाटप झालेलं आहे आणि 9 कोटी 37 लाखाचा पीक विमा बाकी आहे, तो सुद्धा येत्या काही दिवसात हे पैसे जमा केले जाणार आहे. आता जी काही मंजूर झालेला पीक विमा होता 37 कोटी 77 लाखाचा, यापैकी आतापर्यंत 32 कोटी 79 लाखाचा पीक विम्याचं वाटप झालेलं आहे आणि 498 कोटीचा जो काही पीक विमा असेल तो शेतकऱ्यांच्या खात्यावर येत्या काही दिवसात सुरू केलेला आहे. पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर हे जमा केले जात आहेत. आता पोस्ट हार्वेस्टिंगचा जो काही पीक विमा असेल त्याच्या संदर्भात सुद्धा आपण नेक्स्ट व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. 75% पीक विमा कोणकोणत्या जिल्ह्यात वाटप केला जाणार आहे आणि किती रक्कम वाटप केली जाणार आहे हे सुद्धा नेक्स्ट व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मग त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळा किंवा पांढरा सबस्क्राईब बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.